Two three four five six six.
आरव काय काय गणित सोडून राहिलं काय?
काय? हा, गणितच सोडवतोय.
हा one two three four five six. हा आणि कसले कलर आहे आरव?
ग्रीन आहे, सफेद आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे, पिंक आहे, ऑरेंज आहे.
अरे कशाचे कलर आहे ते?
कलर नाही ते, रांगोळी आहे.
मग काय रांगोळी आहे का?
हा
तरी म्हटलं काचे कलर आहे ते. काय मम्मीने आणले का?
हा.
अरे वा, जेवण केलं का तू?
नाही अजून.
पोरं किती बाहेर फटाके वाजवू राहिले, तुला नाही वाजवायचे फटाके?
फटाके आणले नाही तुम्ही.
फटाके नाही आणले, तुझ्या पैसे होते ना? हा संपून टाकले फटाके, पैसे संपवले. हा तुला दमच नाही. हा खरे?
हम्म.
बरं आपण संध्याकाळी जाऊ बरं का, तुला जे फटाके लागेल ना ते घेऊन येऊ आपण.
खरंच?
हां फटाक्याचे फक्त तू ना यादी करून ठेव, तुला काय काय लागत होते.
हम्म.
चालेल ना?
रॉकेट,
भुईचक्कर,
पाऊस,
बिडी बॉम्ब, लुंगी बॉम्ब, <laughs> सुरसुऱ्या सगळंच घेऊन येऊ आपण.
बटरफ्लाय,
हा सुतळी बॉम्ब.
सुतली बॉम्ब.
बरं ठीक आहे, खेळ तू. हा खेळ, मी आलो. हा
दोन चार आणि सहा.
दीदी, आपल्याला बाजारात जायचंय, पण त्या ते घेऊन यायचे लक्ष्मीची मूर्ती, पणत्या आणि उद्या आहे ना वसुबारस आहे ना, तर मग गाय वासराची मूर्ती.
हो. हो. आपल्याला किती पणत्या लागल?
आपल्याला पणत्या आहे ना सांगूच नको, लय लागल.
किती?
देवाच्या मंदिरातच किती सात आठ वा आपल्याला द्यायला लागतील.
हं.
आणि तिकडं दोन, इकडं दोन, इकडं दोन, परत शिड्यावर सगळ्या लावायचे ना आपल्याला मस्त पैकी. तिकडल्या शिड्या, इकडल्या शिड्या मस्त सजू आपण.
हं. हो.
म्हणजे किती तीन चार डझन तरी घेऊ.
तीन चार डझन?
हम्म.
माझं पण मेकअपचं सामान घ्यायचं राहिलंय ना.
काय घ्यायचंय?
मला हार घ्यायचा आहे, कानातले घ्यायचे, परत मेकअपचं सामान घ्यायचं आहे.
तो बांगड्या त्या दिवशी घेतल्या नाही का मग?
नाही ना, ते मला नाही आवडल्या, मला दुसऱ्या घ्यायच्या त्या.
मग ते काय एवढे पैसे घालायला लावले त्या बांगड्यामध्ये?
कोणत्या?
त्या वेलवेटच्या बांगड्या घेतल्या ना.
ते तू तू तुझ्यासाठी घेतल्या ना त्या.
दोघीचं साईज एकच आहे ना हाताचं.
नाही, माझं छोटं साईज आहे हाताचं, तुझं मोठं साईज आहे.
बरं जाऊ दे, लय खरेदी करायची आहे.
हो.
तुझ्या बाजूला ठेवले का काही पैसे?
हा, माझ्याकडे सातशे पैसे आहे ना.
किती?
हजार रुपये असं.
फक्त हजार रुपये तो अगं तर वस्तू किती महागाची आहे ते. हा त्या दिवशी तर बांगड्या घेतल्या तीनशे चारशे रुपये निघून गेले. हार घ्यायचा म्हणते तू, त्याला हजार बाराशे रुपये लागल. हा
माझे साचवलेले पैसे पप्पा काय मला देणार नाही का? आणि आता भाऊबीज पण आली, मग तेव्हा मला किती पैसे भेटणार आहे माहिती का तुला?
किती भेटत?
मला पाचशे पाचशे रुपये देते मामा, माहिती का तुला?
हा का?
मग
मग अजून येणार आहे ते पैसे. आताच पाय आता खर्च करायला लागणार आहे. पप्पा कालच बोलत होते लय खर्च झाला म्हणून.
काही नाही, पप्पा मला घेऊन देतील.
हा लय पडले लाडाकोडाचे. मग जाय पप्पाकडे माग. पप्पाला म्हणा आम्हाला आहे ना मार्केटमध्ये जायचं, दहा हजार रुपये द्या म्हणा. वय
हा मग मी मागितलं तर लगेच देतील.
देते ना?
हो.
वय पप्पा कोण घेऊन ये. काय रे आलं? कालच आपण किती शिव्या खाल्ल्या किराणा गेला तरी. <laughs> माहिती आहे का पंधरा हजाराचा किराणा झालाय आपला.
मम्मी पप्पा आले होते.
पप्पा कधी आले होते?
आता आले होते.
मग मला काय आवाज नाही दिला पप्पानी?
पप्पा त्याच्या मित्राकडे गेले.
आले बी गेले बी लगेच.
हा.
हा मला तर आवाज द्यायचा, पैसे घ्यायचे होते मला, बाजारला जायचे.
कुठे गेले काय माहित.
हा का तो सांगून नाही गेले का?
नाही.
जाऊ दे, मग फोन आणि मी फोन करते पप्पाला.
फोन
हम्म. ऐ तू यादी बनव लवकर, काय काय पाहिजे काय काय नाही.
मम्मी, माझ्या साहित्याची मी यादी केली, तुझ्या साहित्याची तू यादी केली का?
हा मी करेल. पिशवी घेते तू बाजाराची. चल निघू आता बाजाराला आपण.
बरं, मी पिशवी घेऊन आले.
अरे अरे मोबाईल आण ना.
आणला.
बॅलन्स पाहायला लागेल ना किती किती नाही, इकडे किती पैसे लागत आहे मार्केटमध्ये. आता काय पैसे देऊन नाही गेले. हा आहे रे, पाच हजार आहे.
पाच हजार रुपये.
फक्त पाच हजार रुपये राहिले. वीस हजार रुपये टाकले होते पप्पानी.
हो, एवढे पैसे गेले कुठं मग?
हम्म खरेदीला.
बाबू, एवढा खर्च झाला.
अगं दिदे पप्पानी वीस हजार रुपये टाकले होते माझ्या अकाउंटवर. पंधरा हजार कालच गेले किराणा आल्याला.
किराणावाल्याला पंधरा हजार गेले.
हम्म.
मी पिशवी आणली, आता जाऊ चल ना आपण.
चल बरं निघ. अरे घरात राह, घराचं राखण कर, आम्ही आलो.
हम्म?
हा
हा.
लक्ष ठेवा, मित्रांना घरात घेऊन बसू नको.
दरवाजा लावून घरामध्ये मोबाईल पाहत बस, कुठं जाऊ नको, घर सोडून.
हा, घर मोकळं सोडून जाऊ नको बाहेर.
चालेल. घरात बसून बसून पण लय बोर होते. मम्मी संग गेला असतो, फटाके आणले असते. हम्म. घर चला है मेरा तो बिगड़ा तेरा, तूने तो मेरा यार मिल गया. हो मुबारक तुझे प्यारा कर मुझे देखी तेरी मजबूरिया.
चालते, लय टाइम झाला आहे ना आपल्याला. आरव एकटाच होता घरी, कसं सांभाळायला असं काय माहिती घरच्यांनी.
पण ऐक ना मम्मी, तुम्हाला मेकअपचं सामान कधी घेऊन देशील?
उद्या.
बरं चल मग. खरं काय रे, काय खेळ मांडलाय? हा.
काय खेळू राहिला कधीच?
पियानो.
हा.
पियानो.
अरे ते पॅन थोडी आहे, त्या रांगोळ्या आहे. फुटलं तर काय होईल? अगं कार्पेट खराब होईल ना आपलं.
नाही होणार खराब. तुम्ही किती गावाचे गेले? मला बोर झालं ना इकडं.
तुला बोर झालं?
हा.
का बरं?
मला काय आणलं खायला?
तुला खायला काहीच नाही आणलं, पैसेच उरले नव्हते भाऊ.
फटाके.
काहीच नाही आणलं ते. त्या गल्लीतच गेलो नाही आम्ही फटाकड्याच्या.
का बरं? का बरं नाही आणले?
अरे अरे आमच्याकडे पैसे कमी होते आणि तिथं एवढी गर्दी होती म्हणून आम्हाला वेळ झाला यायला पण.
काय काय आणलंय?
या बाय.
देवीची मूर्ती आणली.
आपल्या लक्ष्मी पूजनला ना ग- लक्ष्मी माताची मूर्ती आणली आहे, गणपतीची आणली आहे.
ई वाव, किती क्यूट आहे.
कशी आहे ना?
हम्म.
किती भारी दिसते ना.
हम्म.
दीदीला आवडली ना, लगेच दीदीने घेतली.
मग अशी कुठंच नव्हती, आपण पुढे जाऊन पाहिलं तेव्हा. हा, किती भारी दिसते.
किती भारी दिसते बाई ना.
असं वाटतंय साक्षात देवी आणि गणपती उपस्थित आहे.
हम्म. हे बाई, उद्या वसुबारस आहे ना, आपल्याला याची पूजा करायला लागल.
यायची का?
हम्म. हे बाय, ही गाई आहे आणि बाई इथं वासरू आहे, दिसला का?
दूध पेते.
हा, किती छान आहे ना.
हम्म.
ही एक भारी.
हे काय आणलं?
हे रांगोळीची छाप आहे आपल्याला रांगोळी काढायला.
छापी.
तुला जमत नाही ना अजून रांगोळी काढताना?
हम्म.
हे बाई आणले असे. हे बाई, तुळशीचं आहे, हे फुलदाणी आहे, हे पावले आहे लक्ष्मीचे. छान आहे ना? मोर आहे साईडला, किती भारी वाटत बाई.
मला हेच आवडलं.
मोर आहे का हे?
हम्म, मोरे.
हम्म. अजून सांगू काय काय आणले?
काय आणलं?
दाखवू का अजून?
हम्म.
हे बाय.
दिवे.
कोणत्या?
हा,
ई वाव, किती भारी.
दरवेळेस आहे ना आपण त्या साध्याच आणतो ना, या वेळेस असे कलरचे घ्यावं म्हटले.
हम्म. ये बघ, ई किती भारी.
माझ्या चॉईसचे बरं काय दिवे, आणि हे दिवे मम्मीच्या चॉईसचे आहे.
हे किती आणले?
हे आपण आहे ना इकडे लावू आणि हे मंदिरात लावू हा.
हा.
हे किती आणले?
हे सगळे शंभर रुपयाचे झाले.
हे सगळे
हा, हे शंभर रुपयाचे झाले दिवे फक्त.
आणि ही मूर्ती महाग होती तीनशे पन्नासला.
तीनशे पन्नास ला?
हा.
हम्म. आणि ही दीडशे रुपयाची.
दीडशे रुपयाला एक.
अरे काय पसारा मांडून ठेवलाय?
या पण मम्मीने काय काय आणलं?
आता गणपती तर आताच गेले ना, आता काय दिवाळीला काला गणपती पाहिजे?
हा, लक्ष्मी पूजाला लक्ष्मी नको का?
मग लक्ष्मी घ्यायची फक्त, गणपती कशाला घेतलाय?
लक्ष्मी संग गणपती भेटला आरती उत्तम का ग अर्पिता?
आयला मूर्ती एकदम बरं आहे बरं का, जसं लालबागचा राजा आहे, आहे ना?
हा,
किती रुपयाची असेल?
हम्म. कितीची?
ती तीनशे रुपयाची.
तीनशे रुपयाची का? आणि काय आणलं? काय गाय आणली काय?
हा, उद्या वसुबारस आहे ना.
हां, ते पाहिजे ना वासरू कसं दूध पित आहे यार. हे पंत्या या कलरफुल आणले का?
हा
साध्या पंत्या नव्हत्या भेटल्या का?
होत्या, पण मा- आम्हाला हेच आवडले. दरवेळेस आपण त्याच लावितो ना साध्या पाणत्या, यावेळेस म्हटले कलरफुल लावू मस्त पैकी.
काय काय निघल दरवर्षी काही ना काही बदल होतोय. या पंत्या कितीच्या आहे?
या पण त्या झाल्या शंभर रुपयाच्या.
शंभर रुपयाच्या आहे का?
हम्म.
बरं ठीक आहे चला. आरवला फटाके आणले का नाही?
त्या गल्लीलाच गेलो नाही अहो आम्ही, इकडेच पैसे संपून गेले.
हा तुला तुला फोन पे वीस हजार रुपये मारले होते ना मी, तुला म्हटलं होतं ना किराणा, दिवाळीचं काय सामान, आरवचे फटाके सगळं त्याच्यात झालं पाहिजे.
अहो महागाई किती झाली आता, तुम्हाला कळतं का काही? हा
मग किराणा काल पंधरा हजाराचं घेऊन आली. हा
मग सगळ्याच गोष्टी महाग किती महाग झालेल्या आता.
अजून पोरांचे ड्रेस घ्यायची. यावेळेस तुला साडी नाही घेणार मी, आत्ताच सांगून ठेवतो.
मी पहिली साडी घेऊ.
भाऊबीजला जाणार आहे तो भाऊ ग, तो भावाला सांग चांगली साडी घ्यायला.
मग उद्या घेणारच आहे.
या वर्षी पाहिलं ना पावसाने सगळं घाण करून टाकली, सगळी सोयाबीन सोडून गेली आपली. हां रुपया नाही साधला आपल्याला. आता या वर्षी सांभाळून घे, पुढच्या वर्षी लागलं तर डबल साडी घे.
जाऊ दे, हाय कपाटामध्ये मी तेच घालन. पोराला घ्या फक्त कपडे.
हां पोरायला घेऊन टाकू आरवला टी शर्ट पॅन्ट आणि आरवला एक पंजाबी ड्रेस घेऊन टाकू.
हा, हिला पंजाबी ड्रेस डेली वापरीन असं घ्या.
बरं चला, स्वयंपाक केला का नाही?
आता शिकता आले मार्केटमधून.
मला तर लय जोराची भूक लागली, लवकर आवरा ना मग.
चला मी स्वयंपाक करते. पहिला तुम्हाला भूक लागली, तुम्हाला दीदीला भूक लागली, आरवला भूक लागली.
हां
जशी मार्केटमध्ये गेले तशी मार्केटमध्येच फिरत फिरत बसली चांगली पण.
मार्केटमध्ये लयच गर्दी असलाय ना.
मोकर गर्दी होती अहो, विचारलं उचलली.
आता काय दिवाळीला काय दोनच दिवस राहिले तेव्हा दिवाळीचाच बाजार.
लय बाजार भरलाय ना, आणि लय महाग महाग वस्तू सगळ्या.
हा ना, एवढ्या या वर्षी पावसाने सगळी नासधूस केली तरी पण दिवाळी साजरी व्हायची काय आहे की नाही? दिवाळी साजरी होणारच आहे.
ज्या गोष्टी करायला लागत आहे त्या करायलाच लागत आहे ना.
हा ना
हा, बारा महिन्याचा सण आहे, कसं व्हायचं
ते आहे. हा ना, ज्याच्याकडे पैसा आहे त्याची मजा आहे, ज्याच्याकडे पैसा नाही बिचारायचं काही खरं नाही.
मग?
या वेळेस पावसाने तोंडचा घास पळून नेला माहिती ना.
हा ना, चांगले पैसे झाले असते सोयाबीनचे, मस्त आनंदात झाले असते आपली दिवाळी.
लय स्वप्न पाहिले होते यावेळेस मी, खतरनाक स्वप्न पाहिले होते. मस्त लाईटिंग मला आणू, पूर्ण घराला कलर देऊ, सगळे स्वप्न असे अधुरेच राहिले.
काय नाही, होतील पूर्ण बरोबर.
हा ना, लयच नासाड्या पाऊस होता यावर्षी. बरं चला, ते वस्तू राहू दे तशाच, पहिलं स्वयंपाक करायला बिल का बरं, मला लय भूक लागली.
बरं
ते नंतर भरून ठेवू, पहिलं स्वयंपाक बनवा बरं.
दीदी मला पीठ मळून द्या.